श्रीराम. रामकथाप्रिय अंजनीतनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं रामाचा राज्याभिषेक याची तयारीला सुरुवात झालेली आहे आणि सर्व देवांना याला राज्याभिषेक झाला तर देव बंदीखान्यातून कसे सुटतील अशी चिंता वाटायला लागलेली आहे. पुढचा आपण भाग बघू. श्रीराम राज्याभिषेकाच्या वार्तेनं समस्त इंद्रादी देवांना मोठी चिंता वाटू लागली आणि सर्व देव मिळून ब्रह्मदेवाकडे विनवणी करण्यासाठी गेले आणि तू आम्हाला श्रीरामाच्या सूर्यवंशामध्ये अवतार झाला असून तो रावणाचा वध करेल असं आश्वासन दिलं होतंस. रावणासह त्याचे पुत्र, बंधू, प्रधान इत्यादींच्या सह रावणाचा वध होईल आणि सर्व देवांची बंधनातून मुक्त होईल मुक्तता होईल असं वचन दिलं होतंस. ते मिथ्या होईल असं आता वाटतं आहे. तू या आपत्तीतून काहीतरी मार्ग काढ, आपले वचन सत्य कर. इंद्र, चंद्र, वायू, यम, अग्नी, नवग्रह सर्व देव रावणाची सेवा करत आहेत आणि त्यांना तो फार पीडत आहे. आम्ही सर्व देव रावणांचे अंकित झालो आहोत आणि आता रामाला राज्याभिषेक झाला तर त्यांचं लंका लंकागमन घडणार नाही आणि आम्ही बंधमुक्त होणार नाही. सर्व देव ब्रह्माला सांगून गे सांग सांगू लागले. सर्व देवांची विनंती ऐकून रामाच्या राज्याभिषेकामध्ये काय विघ्न आणावं असा ब्रह्मदेव विचार करू लागले आणि विकल्पाला आज्ञा केली. तेव्हा विकल्प म्हणाला, ज्या ठिकाणी रामाचं राज्य आहे तिथं मला शिरकाव करता येणार नाही. हे ब्रह्मदेव, तू सर्वज्ञ आहेस. श्रीरामांच्या जवळ माझा काहीही पुरुषार्थ चालणार नाही. तेव्हा ब्रह्मदेव विकल्पाला, मी तुला एक गुह्य गोष्ट सांगतो, तसं कर. श्रीरामांच्या दृष्टीला न पडता तू मंथरेकडे जा आणि तिच्या मनामध्ये विकल्पाची पुष्टी कर. मंथरा कैकेयीची अत्यंत आवडती दासी आहे. तिच्या मनामध्ये भरताला राज्याभिषेक करायचा आहे आणि ती रामाचा द्वेष करते. अतिशय दुष्ट असा सवती मत्सर तिच्यामध्ये आहे. श्रीरामांच्या द्वेषाचा सवती मत्सर प्रवेश करून रामांच्या अभिषेकामध्ये विघ्न आण आणि भरताला राज्याभिषेक आणि रामाला वनवासाला पाठवण्याच्या कामाला आता शीघ्रगतीनं लाग. तेव्हा विकल्प म्हणाला, मंथरा अयोध्येमध्ये असते, तिथं मला प्रवेश करता येणार नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, मंथरा नगराबाहेर वनक्रीडा करण्यासाठी बागेमध्ये येईल, त्यावेळी तू तिचे तो तिथे प्रवेश कर. विकल्प म्हणाला, मंथरेच्या देहामध्ये प्रवेश करून कैकेयीला वश केले तरी भरताला राज्य मिळणार नाही. श्रीराम ज्येष्ठ पुत्र आणि भरत कनिष्ठ पुत्र आहे, तेव्हा राज्य ज्येष्ठ पुत्रालाच मिळणार आणि भरताचं राज्य वरिष्ठ लोकांनाही मान्य होणार नाही.
तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तू सर्वज्ञ आहेस. भरत रघुनाथाचे राज्य कसे चालवतो याचं वर्म मी तुला सांगेन. कैकेयीने एका वरानं श्रीरामाला वनवास आणि एका वरानं भरताला राज्य असं दशरथाकडून मागून घेतलं होतं. ते ब्रह्माचं बोलणं ऐकून अत्यंत नाईलाजानं मंथरेच्या मनामध्ये प्रवेश करायला विकल्प चालला. अयोध्येमधला श्रीरामांचा प्रताप पाहून विकल्पानं धाकच घेतला आणि तो चळचळ कापू लागला. जिथल्या तिथं तिथल्या तिथं तो लपून बसला. श्रीरामांच्या भयानं साशंक झाला आणि हिवरामध्ये लपून बसला. कलिंग कलिंग फळामध्ये गेला आणि म्हणून साधू संत कलिंग फळाला विकल्प असतो म्हणून ते फळ खात नाहीत. मंथरा बागेमध्ये येऊन कलिंग फळ पाहिले. तिचं अत्यंत आवडतं फळ असल्यानं तिनं अगदी प्रेमानं खाल्लं आणि क्षणार्धामध्ये विकल्पानं तिला व्यापलं. तिच्या मनामध्ये वि तिच्या मनामध्ये विचार येऊ लागला. कैकेयी दशरथाची अत्यंत आवडती राणी, तिचा पुत्र भरताला राज्य द्यायचे सोडून रघुनाथाला देतो आहे. दशरथ करतो ते चांगलं नाही, हा आपल्यावरती अन्याय आहे. श्रीरामाचं राज्य झालं तर भरत परदेशी होईल आणि कैकेयी कौसल्याची दासी होईल, मग आपल्याला काय आणि कुठले सुख मिळणार, असा मनामध्ये विचार आणून ती रामराज्याच्या द्वेषानं अत्यंत क्रोध आला. तशीच ती कैकेयीच्या भवनाकडे गेली आणि अत्यंत द्वेष आणि क्रोधानं अंगण झाडू लागली. राम समोर आले तर त्यांच्या अंगावरती द्वेषाने द्वेषानं पाहत धूळ त्यांच्या अंगावरती उडवू लागली. तेव्हा द्वेषाने पाहून का माझ्या अंगावरती धूळ उड उडवती आहेस, तू अधोमुखी कुब्जा होशील म्हणून शाप दिला आणि त्या शापाचाही सत्वर परिणाम होऊन ती कुब्जा झाली. कुब्जा म्हणजे द्वेष क्रोध करणारी असं नावच पडून गेलं. श्रीराम राज्याभिषेकाचा सोहळा ती जसजशी डोळ्यांनी पाहू लागली तसतसा तिचा क्रोध वाढू लागला. अतिशय द्वेषानं आक्रोश करू लागली. कैकेयीच्या भवनामध्ये मनात रामराज्याचा अतिशय उल्हास होता. गुढ्या, तोरणं, पताका, ध्वज, सुमनांच्या माळा पाहून मंथरा अतिशय तप्त झाली. कैकेयीनं राज्याभिषेक म्हणून अलंकार आभूषणं घालून उल्हासानं बसली होती. ते पाहून मंथरा क्रोधाने लाल झाली. कैकेयीला क्रोधानं, वेडे, गुढ्या तोरणे लावून अलंकार घालून रामराज्याभिषेकासाठी आनंदात बसली आहेस, तो तुझा भ्रम असून त्यामुळे तुला हे पुढे अत्यंत दुःखदायक होणार आहे. मी राजाची आवडती म्हणतेस, ही तुझी भ्रांती आहे. राजा कौसल्येचाच आहे. असं हे मंथरेचं अतिउग्र बोलणं ऐकून कैकेयीला आश्चर्य वाटलं आणि तू का रागावती आहेस म्हणून तिला विचारू लागली. कोणी तुझा अपमान केला का? कोणी तुला काही बोललं का? तू माझी अत्यंत आवडती दासी आहेस.
आत्तापर्यंत तुला एवढं रागावलेलं मी कधीच पाहिलं नव्हतं. ते तू क्रोधानं कासावीस होऊन दुःखी झाली आहेस. अत्यंत चिंतेनं तुझं मुख अत्यंत मलिन झालेलं दिसतं आहे. कोणी तुझ्यावर हात उचलला का? हे सगळं मला सांग. कैकेयीचं बोलणं ऐकून मंथरा जास्तच रागावली आणि तुझ्यावर अत्यंत दारुण विघ्न आलं आहे. राजा दशरथाची तू आवडती राणी म्हणवतेस, पण तो तुला छळतो आहे हे तुला कळत नाहीये. तुला ज्या राज्यवैभवाचा अत्यंत गर्व आहे ते राज्य तो रामाला देतो आहे. हे सगळं वैभव कौसल्याला मिळतं आहे. तू अगदी मूर्ख असून तुला कळतच नाहीये आणि हे सर्व अत्यंत तुझ्या हे सर्व तुझ्यावरती अत्यंत दुःख आलेलं पाहून मी तुझ्या दुःखाच्या विचारातच निमग्न आहे. भरताला आजोळी मुद्दामच पाठवून रामाला राज्याभिषेक होतो आहे. रामाला राज्य देऊन भरत त्याचा दास होईल आणि वैभवाचं सामर्थ्य सर्व कौसल्येकडे असेल. तुझ्या मूर्खपणामुळे याकडे दुर्लक्ष करू नकोस. मी अनुभवी वृद्ध झाले असून मी काय म्हणते आहे त्याचा नीट विवेकानं विचार कर. उगीचच खोटा गर्व मनामध्ये धरू नकोस. मंथरेचे बोलणं कैकेयीनं हसण्यावारी नेऊन आपल्या गळ्यातल्या रत्नखचित रत्नखचित पदक तिच्या गळ्यामध्ये घालून रामराज्याचे सर्वांना सुख होते आहे, मग तू का दुःखी आहेस? भरतापेक्षा सुद्धा राम मला प्रिय आहे. रामराज्यामुळं मला महासुख होतं आहे. भरत आवडता राम नावडता असे जे मानतात ते महापापीच आहेत. राम ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असून अधिक राज्याचे हित जाणतो, राज्याचे हित अधिक जाणतो. जसा मला भरत तसाच मला राम आहे. मला दोघेजण अगदी सारखेच आहेत. तूच त्यांच्यामध्ये भेदभाव करून मूर्खपणा करते आहेस. कैकेयीचं वचन ऐकून मंथरा अधिकच क्रोधायमान होऊन अंगावरचे दागिने काढून जमिनीवरती फेकून दिले व रामाला राज्य गेले, कौसल्येला वैभव गेलं आणि दशरथानं तुला फसवलं आणि मूर्खपणानं तू तेच सुख मानते आहेस. तेव्हा कैकेयी तिला म्हणाली, राम हा राजाचा ज्येष्ठ पुत्र असल्यानं राज्याचा अधिकार त्यालाच आहे. तूच तेवढा रामाचा द्वेष करते आहेस. राम भरताचं वाईट करेल असं कालत्रही शक्य होणार नाही. तू उगाचच रामाचा हट्टानं द्वेष करत असून खोटं बोलत आहेस. हे ऐकून कुब्जा म्हणजे मंथरा अत्यंत रागाने कपाळ बडवू लागली. तुझं दुःख मला बघवत नाही म्हणून केस मोकळे सोडून गडाबडा लोळू लागली. ते पाहून कैकेयी उठली आणि मंथरेला जवळ घेऊन आलिंगन दिलं. मंथरेच्या उदरामध्ये विकल्प होताच. तो क्षणामध्ये अत्यंत वेगाने कैकेयीमध्ये गेला आणि दोघींच्यातला विकल्प एक झाला आणि रामराज्याभिषेकाचा द्वेष वाढू लागला. मंथरा म्हणाली, मी तुला किती शिकवावं? तुला अनेक दासदासी आहेत, पण ते सर्व दशरथाचे सेवक आहेत. मी तुला अगदी आपलेपणानं शिकवते आहे आणि तू मलाच मूर्ख म्हणती आहेस.
सवतीचे पुत्र हे शत्रूच असतात हे मी सांगते ते अगदी सत्य आहे. याला पूर्वापार शास्त्राधारही आहे. कश्यपापासून पाहिले तरी सापत्न बंधुदेव बंधू देव दैत्य कोणीही असो ते एकमेकांचा घात करतात. महामूर्ती याज्ञवल्क्य उपनिषदामध्ये वेदवचन सांगितले आहे. तूही पुराण ऐकलं आहेस, पण गर्वामुळे तुला ते आठवत नाहीये. दिती ही देवांची सापत्न माता, ती पण गरोदर असताना तिच्या गर्भाचा घात करण्यासाठी इंद्र अगदी नम्रपणाने सेवा करत होता व ही संधी मिळताच व ज्ञानी एकोणपन्नास वेळेला वज्रांनी एकोणपन्नास वेळेला घात केला आणि सर्वदेव समुदायाला विशुद्ध केलं. यासाठी सापत्न भावामध्ये सदा वैरच असते हे तू पूर्वापार विचार करून बघ. मंथरेचे हे सर्व बोलणं ऐकून खरोखरच कैकेयीच्या मनामध्ये रामाबद्दल द्वेष उत्पन्न होऊन त्याला राज्याभिषेक होतो आहे ही गोष्ट बरी नाही असं वाटू लागलं. राम ज्येष्ठ, भरत कनिष्ठ, कनिष्ठला राज्यपद ही गोष्ट वशिष्ठांनाही मान्य नाही. जरी मी राजाला वश केलं, वशिष्ठ माझे ऐकणार नाहीत. कनिष्ठाला राज्यपद हे शास्त्रार्थामध्ये सांगितलेलंच नाही असे वशिष्ठ म्हणतील. आणि मग वेदातच ही गोष्ट सांगितलेली आहे तर मग सांगितलेली आहे तर मग भरताला राज्य कसं काय देणार असं राजा दशरथ म्हणेल. तेव्हा मंथरा म्हणाली, तू जर आत्ता राजाशी बोलशील तर भरताला राज्य कसं मिळेल आणि वशिष्ठ देखील ती गोष्ट मान्य करतील अशी युक्ती मी तुला क्षणार्धामध्ये सांगते. मंथरा म्हणाली, राजानं तुला शपथपूर्वक दोन वर दिले होते, ते तू विसरलेली दिसतेस. तीच संधी साधून एका वरानं रामाला वनवासामध्ये पाठवून एका वरानं भरताला राज्याभिषेक कर. पूर्वीचे हे वर दिलेले असल्यामुळं राजा आणि वशिष्ठ दोघेही काहीही करू शकणार नाहीत. तेव्हा कैकेयी अत्यंत उल्हासानं, अगदी वेळेवर तुला दोन वरांची आठवण झाली आणि तू खूप हुशार आहेस असं म्हणाली. मंथरा म्हणाली, रणसंग्रामाच्या वेळेला तुझ्या हाताने रथाचे चक्र धरून ठेवलेस म्हणून राजा दशरथ विजयी झाला, ही सर्व हकीकत मला सांग. कैकेयीचं बोलणं ऐकून विचार करू लागली. तेव्हा तिला ऋषींचं शापवचन आणि वरदान ही बालपणातली गोष्ट आठवू लागली. कुशावरण आणि कुशासन वृद्ध जटाधारी ऋषींची मी चेष्टा केली, अतिनिंद्य असे वेडावून दाखवलं, तरी ऋषींनी मला क्षमा केली. ऋषी गप्प बसलेले पाहून मी त्यांच्या नाकाला काळं फासलं. तेव्हा ऋषी अत्यंत क्षोभ पाहून आणि शापानं आवेशानं मला शाप दिला. नाना प्रकारच्या निंद्यकर्मांनी तू मला छळला आहेस, तेव्हा तू जगामध्ये निंद्य होशील म्हणून मला शाप दिला. माझ्या तोंडाला काळं फासलं आहेस तेव्हा तूही काळतोंडी होशील आणि तुला अपयश येऊन तू अत्यंत निंद होशील. अत्यंत रागामुळे देवपूजासुद्धा ते विसरले आणि मी त्यांचे आणि मी त्यांचे दिल्या शाप दिल्यावर त्यांनी वरदान दिले, ते तुला सांगते, ते ऐक. या हाताने तू तुझ्या पतीला रणांगणामध्ये सहाय्यभूत होशील. रथाच्या चक्राला तुझे हात लावल्यामुळे तो संग्रामामध्ये व्यथित आणि जुक जखमी दुःखी होणार नाही, त्यामुळे तुझा पती विजयी होईल. आता यापुढे मी काय करू ते हे मंथरे तू मला सांग, त्याप्रमाणे मी करीन. यावर मंथरानं सखोल विचार केला आणि कैकेयीला सांगू लागली, तू मुख्यत्वे राजावरती अत्यंत क्रोध करून सर्व अलंकार आभूषणं काढून ठेव, केस मोकळे सोड, मलिन वस्त्रे नेस. वराची पूर्णता झाली नाही तर मी प्रायोपवेशन अन्नत्याग करून आत्महत्या करेन असं सांग. राजा तुझ्याजवळ येईल तेव्हा त्याला तोंडही दाखवू नकोस. त्यांना सुवर्णाचा मेरू पर्वत किंवा रत्नांचा सागर दिला तरीसुद्धा तू घेऊ नकोस. एका वरानं रामाला वनवास आणि एकानं भरताला राज्य हे वर माग. आणि मग वनवास कसा वनवास कसा तेही तुला सांगते. अयोध्येच्या जवळच वनवासामध्ये राम गेला तर सर्व प्रजाही तिथं जाईल, कारण प्रजेला रामही अत्यंत प्रिय आहे. प्रधानादी लोकांनाही रामच प्रिय आहे. हे सर्वजण त्याच्याच मागे जातील आणि मग भरत काय ओसाड प्रदेशामध्ये राज्य करणार का? तेव्हा गंगेच्या पलीकडं अयोध्येपासून अतिदूर अशा दंडकारण्यामध्ये रामाला धाडावं की तिथं अयोध्येची कसलीही वार्ता तिथं पोचू नये. असं झालं तर भरतानं सुखाचा रा भरताला सुखाचा राज्याचा उपभोग घेता येईल. मंथरेची ही युक्ती ऐकून मंथरेला कैकेयीनं अतिप्रीतीनं दोन्ही हातांनी आलिंगन दिलं. फेकून दिलेले अलंकार तिने मंथरेला दिले आणि भरताला राज्याभिषेक झाला तर तुला सुवर्णानं मढवीन आणि रत्नखचित टिळक लावून कंठामध्ये मौक्तिकाच्या माळा घालीन असं सांगितलं. असं म्हणून मंथरेचे अनुमोदन घेऊन वस्त्रालंकार काढून टाकून मलिन वस्त्र नेसून अत्यंत क्रोधाने जमिनीवरती लोळू लागली. आता राजा दशरथ येऊन कैकेयीला विचारेल आणि रघुनाथ वनवासाला निघेल. दशवदनाचा वध करून देवकार्य संपूर्ण साधण्यासाठी म्हणून श्रीरामाच्या वनवासाची कथा पुढील अध्यायामध्ये आपण पाहू. इथं अयोध्याखंडातील कैकेयी मंथरोपदेश नामा नावाचा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय चौथा चौथा प्रातःकाळी पुण्य नक्षत्राच्या सुमुहूर्तावरती श्रीरामाला राज्याभिषेक करण्यासाठी सर्व सामग्री आणि सिद्धता करण्यासाठी राजा दशरथानं आज्ञा केली आणि स्वतः कैकई भवनाकडे आला. तिथं कैकई दिसेना म्हणून सर्वांना विचारू लागला. दास, दासी, सेवक कोणीच न बोलता खाली मान घालून उभे राहिले. त्यामुळं राजा मनामध्ये साशंक झाला आणि दुरून कुब्जा पाहिली आणि तिला छत्रधारी सेवकाकडून बोलावलं आणि तू घाबरू नकोस, काय झालं आहे मला सांग. तेव्हा कुब्जा म्हणाली, कैकई अत्यंत क्रोधाने मूर्छित झाली आहे आणि तिनं संतप्त होऊन सर्व भोगांचा त्याग करून अंधाऱ्या खोलीमध्ये मलिन वस्त्र नेसून झोपली आहे. तिथं राजाला नेलं. कैकईची अशी अवस्था पाहून राजाला परमदुःख झालं. तुला कोणी तुला कोणी आणि काय केलं ते मला सांग. तुला कोणी हात दाखवला का? त्यांचा मी समूळ घात करीन. तुला कोणी काही वाकडं बोललं का? त्यांची मी दातासकट जीभ जीभ तोडेन. तू त्यांचं समर्थन करशील त्याला मी गजांत लक्ष्मी देईन. ज्याला तुला निर्मुक्त करायचं असेल त्याला मी बंधनातून मोकळा करून मोकळा करून टाकीन. मी एवढा समर्थ असताना तू गळसरी का तोडलीस? प्रेतासारखी या भूमीवरती का पडलीस? हे सर्व अशुभ चिन्ह आहे. राजा दशरथ तिला स्पर्श करायला गेला तर तिने दुसरीकडे तोंड केलं. सर्व प्रकारानं कैकई राजाला झिडकारू लागली. राजाला रडू आलं. धावत जाऊन तिचे पाय धरले आणि प्रिये, मी तुझ्याविणं परदेशी आहे. तुला का एवढा क्रोध आला? तुझं मनोगत सांग, मी ते पूर्ण करेन. कैकईनं अजूनच कुत्र्याप्रमाणे झिडकारलं. एकनाथ म्हणतात, अत्यंत स्त्रीलोभामुळं एवढा पराक्रमी सूर्यवंशी राजाची अशी दशा झाली. कैकई म्हणाली, माझी तुझ्यावरती अत्यंत प्रीती आहे असं म्हणतोस आणि माझा अपमान करून सर्व राजाधिकार कौसल्येला देतोस. स्वर्गातील इंद्रादी देवसुद्धा माझी पूजा करतात, ते तू तू मात्र माझ्यावरती अप्रीती करून कौसल्येला राज्यपद देतोस. जो दोन स्त्रियांचा पती असतो त्यात शास्त्रार्थामध्ये सत्यत्व नाही. तू तर तीन स्त्रियांचा पापिष्ट पती आहेस. तू माझ्याबरोबर वैरस वैरस मांडला आहेस. माझ्या मुलांना आजोळी पाठवून रामाला राज्याभिषेक करतो आहेस. तू अत्यंत कपटी आहेस. तेव्हा राजा कैकईला म्हणाला, तुझ्या आग्रहामुळेच मुलं आजोळी गेली आहेत. राज्याचे अधिकार ज्येष्ठ पुत्रालाच प्राप्त होतात. तो अधिकार कनिष्ठाला कधीच नाही. हे ब्रह्मदेव आला तरीसुद्धा त्याला शक्य होणार नाही. हे शास्त्रवचनच आहे. तू उगाच का मला कपटी आणि कपटी म्हणते आहेस? तुला काय भूत संचारले आहे का?
नाथ म्हणतात, क्रोध हा अत्यंत वाईट आहे. अत्यंत अविचाराने क्रोध निर्माण होतो. तो पितापुत्राच्या नात्यामध्ये बाधा आणतो. क्रोध प्रिय अप्रिय जाणत नाही. स्त्री पुरुष पती पत्नीमध्ये विरोध निर्माण करतो. क्रोध कोणाचीही आज्ञा पाळत नाही. स्वार्थाची होळी करून अनर्थाचे महाबळी निर्माण करतो. क्रोधामुळे कार्याचा नाश होऊन विवेक संपून जातो आणि सर्व क्रोध आज तुझ्यापाशी एकवटलेला आहे. तुझ्या श्रीरामावरती केवढी प्रीती होती, त्या तुझ्या बुद्धीचा छळ करून अत्यंत दारुण दुर्बुद्धी कोणी निर्माण केली? एवढा श्रीरामांचा विरोध तुझ्यामध्ये कोणी निर्माण केला? श्रीरामाचा विरोध करू नकोस. तू त्याला विरोध केलास तर या भूलोकीच्या स्वर्गलोकीच्या सुखाला मुकशील, जगामध्ये अत्यंत निंदा होशील. हा हितोपदेश तुला सांगतो आहे. तू कधी माझी आज्ञा तिळभर सुद्धा मोडली नाहीस, ते तू आज अत्यंत धिक्कारानं क्रोधानं माझ्याविषयी वाईट बडबडती आहेस. हा तुझा बुद्धिपालट कुणी केला? या तुझ्या अत्यंत क्रोधाने तुझा आणि माझा शेवट आणि राज्यपदही अत्यंत दुःखदायक होणार आहे. जळाला शीतलतेमुळे अधिक गोडी येते, मिष्टान्नाला आदराने जास्त चव येते. तसं इथं अनादर असेल तिथं तीच गोष्ट विषसमान वाटते. मित्रांच्या मधली मैत्री किंवा गोडपण लबाडी केली की संपुष्टात येतं. अनुकूलता असेल तर स्त्री पुरुषांच्या मध्ये गोडी राहते. विकल्प मनात आला की नातं संपून जातं. दशरथ कैकेयीला म्हणतो, तुझ्यासाठी मी अत्यंत कळकळीनं सांगतो आहे, जरा विवेकानं विचार कर. ही तुझी स्वबुद्धी नाही, कोणीतरी तुझ्या मनामध्ये निश्चितपणे दुर्बुद्धी भरवली आहे. हा तुझा क्रोध सोडून दे आणि सुखाने ऐश्वर्याचा उपभोग घे. श्रीराम हा सर्वांचा आवडता आहे, तो तुझाही होता. कोणी तुझ्या मनामध्ये विकल्प निर्माण केला? तो तू सर्वस्वी त्यागून दे, त्याग कर. तुझ्यावरती माझी अत्यंत प्रीती आहे. श्रीरामाची शपथ घेऊन सांगतो, तू जे मागशील ते मी तुला देईन. राजाच्या या गोष्टी ऐकून कैकेयीच्या हृदयामध्ये क्षणभर पालट बदल होतो. भरत हा खरोखरच राज्यपदासाठी अयोग्य आहे. अयोग्य अशा गोष्टी मी राज्यपदासाठी मागितल्या तर सर्व ऋषीमुनी माझी निंदा करतील, सर्व लहान थोर माझा उपहास करतील. तेव्हा हा विचार अत्यंत अयोग्य आणि निंद्य आहे. कैकेयीच्या मनातील हा विचार मंथरेच्या लक्षात आला. राजानं विवेकी विचाराने दिलेला पिशाच विचारानं तिला पिशाच्चवत केले आहे. मी हिला एवढा हितोपदेश शिकवला तरी हिला स्वतःचा स्वार्थही कळत नाही. माझं हिला सर्व शिकवणं व्यर्थ गेलं म्हणून चरफडू लागली. दुष्टाला जर एखादा धर्मविचार सांगितला तर त्याच्या मनातला अतिशय क्रोध उत्पन्न होतो. कैकेयीचे द्रवलेले मन पाहून ती मनातल्या मनामध्ये चरफडू लागली आणि अशा राज आणि आता राज्य रामाला गेलं आणि आम्ही दशोधडीला लागलो असे म्हणून हातावर हात चोळू लागली. रामाला माया नाही, आमच्या बाबतीमध्ये तो अगदी निष्ठुर आहे आणि रामाला राज्याभिषेक झाला तर आपल्याला परत इथं येता येणार नाही, म्हणून ही संधी आपण सोडता कामा नये असे म्हणून मंथरा कैकईला खुणावू लागली. आपण इथं थांबूया. जय जय रघुवीर.